ब्लाऊज शिवायला वेळ लागत असेल तर या पद्धतीने तुम्ही शिवून बघा, नक्की कमी वेळेमध्ये परफेक्ट ब्लाऊज शिवला जाईल मैत्रिणींनो. तर नमस्कार, मी ज्योती, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजचा अस्तरचा कमी वेळेमध्ये परफेक्ट शिवणार आहोत. तर कसे शिवायचे हे मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा 40 साईजचा कटोरी ब्लाऊज आहे. तर बघा, मी सुरुवातीला अस्तर आणि मेन फॅब्रिक घेतलेला आहे. तर अस्तर जोडून घ्यायचे आहे आपल्याला अगोदर. तर मी कटोरीचा भाग घेतलेला आहे पहिल्यांदा सुरू. तर बघा, एकासमोर एक ठेवलेला आहे आणि त्यावरती अस्तर ठेवून शिवून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. तर आता साईड पार्ट पण मी ठेवून घेतलेला आहे आणि एकासमोर एक, कारण जर असं प्रिंट जर नसेल तर मग सुईचं कोणतं आणि उलटं कोणतं हे आपल्याला कळत नाही. तर त्यासाठी बघा, जरा डार्क असलेला हा सरळ कपडा असतो आणि फेंट असलेला तो उलटा असतो, हे ओळखायचं आणि एकासमोर एक असं ठेवायचं, म्हणजे एक साईडचीच होत नाही. आणि मग नंतर त्यावर ती अस्तर ठेवून शिलाई करून घ्यायची. आणि जर अशी जर प्रिंट असेल तर मग काही हे प्रॉब्लेम येत नाही, ओळखायला येतं आपल्याला उलटा आणि सरळ कोणता कपडा आहे ते. आणि सावकाश पद्धतीने कुठे कुठे गुढी येणार नाही, गोळा होणार नाही किंवा तिरकं जाणार नाही याची काळजी घेत आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे व्यवस्थित सावकाश पद्धतीने. घाई करायची नाही. अस्तर जोडते वेळेस तर अजिबात घाई करायची नाही, कारण अस्तर जोडते वेळेसच मेन असतो, म्हणजे आपला कुठेही कपडा गोळा होणार नाही याची काळजी घेत आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. नाहीतर मग अस्तर जोडते वेळेस घाई जर आपण केली तर मग कुठंतरी कपडा गोळा होतो, फुगा येतो. त्यासाठी सावकाश पद्धतीने आपण शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा, आता मी इथं घेतलेला आहे पाठीमागलचा भाग. तर पाठीमागलचा भाग घेऊन अशा पद्धतीने मी खालच्या साईडने जोडून घेत आहे. आता फोल्ड करायचं आहे याला, आपली काठ असल्यामुळे मी असं फोल्ड करून त्यावरती दापटीप देत आहे. आणि जर तुम्हाला जर कस्टमरने सांगितले असेल साधा प्लेन आहे आणि त्याला पाठीमागे पट्टी लावून घ्यायची आहे तर पट्टी पण लावून घेऊ शकता तुम्ही. अशा पद्धतीने व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. आणि आपण आता सगळीकडे पिन लावून घेतलो आहेत आणि गळ्याच्या साईडने आपल्याला इथे शिलाई पण करून घ्यायची आहे. पाठीमागचं पण पूर्ण अस्तर लावून जोडून घ्यायचं आहे. तर एकदाच मी म्हणजे एक सगळे पार्ट एकदा जोडून घेतल्यानंतरच मग मी जो एक्स्ट्रा जो कपडा जो असतो आपला तो मी कट करून घेत असते, म्हणजे एका कमी वेळेमध्ये पटकन होऊन जातं ते. एक शिवला आणि मग नंतर कट करत बसला वेळ तितका जातो, त्याच्यासाठी एकदा सगळे जोडून घ्यायचे आणि मग नंतर कट करून घ्यायचे आहेत. तर बघा, माझ्या मशीनला काय समजतं की काय माहिती नाही, तिला कॅमेरा चालू आहे म्हणून सारखा दोरा तुटतच असतो. जेव्हा मी मोबाईल लावला व्हिडिओ करण्यासाठी की सारखं दोरा तुटत, आणि अशा टायमाला मी जर ब्लाऊज शिवायला बसले तर मग अजिबात दोरा तुटत नाही.
तर बघा अशा पद्धतीने मी आता बाही पण लावून घेत आहे, जोडून घेत आहे बाही अस्तरला. तर थोडीशी कमी पडत होती म्हणून मी जॉईंट दिलेला आहे. तर बघा बाही जोडते वेळ जॉईंट कमी पडत असेल समजा बाहीला आपल्याला, तर जॉईंट दोन्ही साईडने द्यायचं आहे आपल्याला, एका साईडने द्यायचं नाही, दोन्ही साईडने द्यायचं, म्हणजे जो काट असतो तो मधोमध येतो. तर बघा आता आपण पलटी करून त्यावरती आपण दाबटीप देऊन घेऊयात. एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणी. आणि तुम्हाला जर फिनिशिंग पाहिजे असेल तर तुम्ही रोज प्रॅक्टिस करत जा, म्हणजे तुम्हाला नक्की फिनिशिंग खूप छान येईल. रोजच्या रोज तुम्ही शिलाई केला तर मग तुम्हाला असे परफेक्ट असं फिनिशिंग येईल तुमच्या कपड्याला पण आणि तुम्हाला शिवायला पण असं छान वाटेल. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती खूप सारे असे व्हिडिओ आहेत की जे कटिंग, कटोरी कटिंग, प्रिन्स कट, साधा 4 टक्स, भरपूर सारे असे व्हिडिओ आहेत. तर तुम्हाला शिकायची इच्छा असेल शिवण क्लास तर नक्की माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही सगळे माझे व्हिडिओ पहा आणि तुम्ही पण स्वतःचा ब्लाऊज शिवायला शिका. तर बघा आता आपण घेतलेला आहे साईड पार्ट आणि कटोरी एक वरती ठेवली आहे आणि खालती साईड पार्ट ठेवून कटोरी जोडली आहे. आणि आता ही बघा खालती कटोरी ठेवली आहे आणि वरतून साईड पार्ट ठेवून त्यावरती अर्धा इंचाने ची मार्जिन सोडून मी इथे बघा शिलाई दिलेली आहे. आता डबल टिप द्यायची आहे आपल्याला आणि डबल टिप दिल्यानंतर आपण बघा इथे आता टक्स टाकून घेणार आहोत. तर आडवा टक्स आहे तो 1.5 इंचाचा आहे आणि उभा जो आहे तो मी इथे घेतलेला आहे 2.5 इंचावरती. तर प्रत्येक कटोरीला कोणत्याही मापाला मी इतकाच कटोरीचा टक्स घेत असते. तर आता आपण इथे लावून घेऊयात क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी पण लावण्याची खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. फिनिशिंगमध्ये आतमध्ये जाते शिलाई, अजिबात धागे दोरे पण निघत नाही त्या पद्धतीने जर आपण क्रॉसपट्टी लावली तर. तर बघा वरतून मेन फॅब्रिकची आणि खालतून अस्तरची आणि मध्ये कटोरीचा भाग ठेवून मी अशा पद्धतीने शिलाई करून घेतली आहे. आणि डबल टीप द्यायचीच आहे आपल्याला, म्हणजे लवकर ब्लाऊज उसवणार नाही. मग ब्लाऊज तेन उसवला तर मग कस्टमरची मग शिकायत येते, त्यासाठी डबल टीप देऊन घ्यायची आपल्याला. तर आता खालच्या साईडने पण आपल्याला एक शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा मी मधोमध फोल्ड करून घेतलेला आहे कपडा आणि मग खालच्या साईडने दोन्ही क्रॉसपट्ट्या जोडून शिलाई करून घेतलेली आहे. तर आता इथे पलटून घेऊयात आपण आणि याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडची पण कटोरी हे क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे. तर इथे आपल्याला हुकलूप पट्टी लावून घ्यायची आहेत. तर सावकाश पद्धतीने आपण इथे लावून घ्यायचं आहे. तर बघा खालच्या साईडने उलट्या साईडने मी अगोदर पट्टी लावून घेतली, मग पुन्हा नंतर पलटून आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. ही आहे हुक्काच्या घराची पट्टी.
आपण शेवटी बनवणार आहोत घरं हुकाचे. तर बघा या त्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडची पण शिवून घेतले आहेत आणि एकावरती एक असं ठेवायचं आहे आणि समोरचा जो भाग आहे म्हणजे समोरचा गळा जो आहे तो आपण इथे मापाच्या ब्लाऊजला लावून घ्यायची आहे ही पट्टी आणि मग नंतर चेक करून जितकं जास्त कपडा आहे तो तिथे कट करून घ्यायचा आहे. आकार देऊन घ्यायचे छान गोल आकार अशा पद्धतीने बघा मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, म्हणजे आपला गळा खूप वरती येणार नाही. तर आता आपण गळ्याची पट्टी लावून घेणार आहोत म्हणजे पायपिंग, त्यासाठी आपल्याला अगोदर जोडून घ्यायचं आहे शोल्डर. तर शोल्डर जोडून घेतल्यानंतर मग आपण पायपिंग करून घेऊयात. तर पायपिंग करणार आपण कोणाकोणाला जमत नाही पायपिंग करायला, तर पायपिंगची पण तुम्ही प्रॅक्टिस खूप करा, म्हणजे तुम्हाला तुमचं पायपिंग म्हणजे पलटी पण होणार नाहीत. तिरकस पट्ट्या काढून घ्यायच्या आणि मग तिरकसच सगळ्या जोडून घेऊन मग अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचा गोट पलटी पण पडणार नाही आणि खूप छान तुम्हाला हवा तसा बारीक जाड तुम्हाला पायपिंग करता येईल. बघा जिथे जिथे गोलाकार आहे तिथे तिथे आपल्याला फक्त पट्टी ओढून घ्यायची आहे, खालचा गळ्याचा आकार ओढायचा नाही. मग आपण जर गळ्याचा आकार जर ओढला तर मग तो असा पसरट होतो जास्त, त्यासाठी फक्त पट्टी ओढून घ्यायची आहे, लावून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे पायपिंग करून घेऊयात. तर अशा पद्धतीने बघा मी डबल फोल्ड केलेला आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. एकदा फोल्ड करायचा, आणखीन एकदा फोल्ड करायचा आणि मग नंतर त्यावरती मधोमध जो पायपिंगचा आणि जो कपडा आहे तो त्यामध्ये शिलाई यावी, वरती येऊ द्यायची नाही आहे शिलाई, नाही तर फिनिशिंग छान दिसत नाही. जर ब्लाऊजला गोट म्हणजे पायपिंग जर फिनिशिंगमध्ये छान असेल तर खूप छान दिसतो ब्लाऊज. तर आता इथे आपण बाही जोडून घेऊयात. तर बघा मधोमध मी मधोमध पॉईंट काढलेला आहे बाहीचा, तो त्यावरती मग सेंटरमध्ये शोल्डरला जोडून घेतला आणि मग नंतर बघितला आणि चेक करून मग सुरुवात केली कडेने शिलाई करायला. तर बघा अशा पद्धतीने आपण बाही जोडून घ्यायची आहे, म्हणजे कमी पण पडणार नाही आणि जास्त पण होणार नाही. याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडची पण बाही जोडून घेतलेली आहे. आता फिटिंग करून घेऊयात. तर बघा मैत्रिणींनो, आपण बोलता बोलता वेळेसच किती आपला लवकर ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. आता मेन फिटिंग करायची आहे आपल्याला, तर फिनिशिंगमध्ये आपण एक शिलाई करून घेऊयात अशा पद्धतीने सरळवरती, मग आतमध्ये पलटून त्यावरती फिटिंगची शिलाई करून घेऊयात. एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने तुमचा लवकर होईल ब्लाऊज.
तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता मेन आपण फिटिंग करणार आहोत. तर अशा पद्धतीने मापाच्या ब्लाऊजला लावून बघायचा आणि मग नंतर फिटिंग करून घ्यायचं आहे. एकदम फिटिंग आणि फिनिशिंग आपली ब्लाऊजची एकच नंबर आलेली आहे. आणि शेजारी शेजारी आणखीन दोन तीन शिलाई करून घ्यायच्या, म्हणजे कस्टमरला जर फिट झाला तर ते उसवून घेतील त्यासाठी. तर आता बघा, सरळ करून दाखवते मी. आपला ब्लाऊज खूप छान पद्धतीने फिनिशिंगमध्ये एक नंबर आलेला आहे. तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने ट्राय करा आणि वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया आणखीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.